नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटात सुंदर असं हे Roti Cover बनवून दाखवणार आहे. म्हणजे चपात्या ठेवण्यासाठी हे आपल्याला नेहमी दररोज लागतंच, तर मोठ्या साईजमध्ये हे बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीचे हे कापड माझ्याकडे पडलेले होते, तर पांढऱ्या कलरचे हे कापड आहेत. तुम्ही शक्यतो अशाच पद्धतीने पांढऱ्या कलरचे कापड घ्या Roti Cover वगैरे बनवत असाल तर. तर अशा पद्धतीने बघा, हा स्पंज देखील मी घेतलेला आहे. तर तो अगदी थोडे थोडे तुकडे माझ्याकडे शिल्लक होते, तर मी त्याला जॉईंट देऊन घेतलेला आहे. आता आपण हे कवर बनवूयात. तर इथे बघा, हे दोन सर्कल मी इथे कट करून ठेवलेले आहेत. तर त्यापैकी एक सर्कल आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि त्यावर मग आपल्याला स्पंज ठेवून घ्यायचा आहे. तर एक मी इथे काढून घेणार आहे. अशा पद्धतीचे बऱ्याचदा आपल्याकडे कापड वगैरे शिल्लक असतात, तर आपण फेकून देतो किंवा असेच पडून राहून ते खराब होतात, तर त्याचा असा वापर तुम्ही करू शकतात. तर याचा अंदाजाने मी हे कट केलेलं होतं, तर साधारण 15.5 ते 16 इंच याची ही रुंदी आहे, म्हणजे सर्कल असे मी कट केले आहेत. आता हा स्पंज त्यावर ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर का एखादी शॉपिंग बॅग वगैरे असेल तर ती देखील तुम्ही म्हणजे घेऊ शकतात, स्पंज घेऊ शकतात किंवा मग कापडच तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता डायरेक्ट, म्हणजे 2-3 लेअर त्याचे ठेवू शकतात. आता वरून हा कापड पुन्हा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित म्हणजे दोन्ही पार्ट एकमेकांवर यायला हवेत. आणि अशा पद्धतीने ठेवल्यानंतर मग आपल्याला त्यावर हे करायचं आहे, शिलाई टाकायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. आधी अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर शिलाई टाकल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आणि मध्ये आपल्याला क्विल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे क्विल्ट करून झालेलं आहे आणि एक्स्ट्राचा कापड मी कट केलेला आहे. आता अशा पद्धतीची एक स्ट्रीप घ्यायची आहे आपल्याला. तर 1.5 इंच रुंदीची ही स्ट्रीप आहे. डबल फोल्ड करून अशा पद्धतीने संपूर्ण बाजूने आपल्याला ती ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायची, म्हणजे त्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. ह्या कलरची आपल्याला पायपिंग लावायची आहे. कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग असल्यामुळे छान दिसतं मग हे. तर संपूर्ण बाजूला मी अशा पद्धतीने आता शिलाई टाकून घेणार आहे. थोडी मोठी घेतली तुम्ही पायपिंग तरी देखील चालेल, आवडीनुसार जाड बारीक करू शकतात. खूप सुंदर असं पटकन अगदी 10 मिनिटात हे Roti Cover आपलं तयार होतं. छोट्या छोट्या कपड्यांच्या तुकड्यांपासून आपण अगदी मोठ्या मोठ्या कामाच्या गोष्टी आपण बनवू शकतो. तर नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने हे Roti Cover बनवून बघा. तर हे बघा, आता अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी ही शिलाई इथे टाकून घेणार आहे. हा थोडा म्हणजे बारीक कपडा असल्यामुळे मी हळूवारपणे शिलाई टाकते. तर इथे शिलाई टाकून झाल्यानंतर मग आपल्याला पुन्हा ही पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. अगदी पटकन तयार होतं. शिलाईचे बरेचसे असे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की बघू शकतात. 2 इंचाची पट्टी देखील तुम्ही ही घेऊ शकतात किंवा मग 1.5 इंचाची चालेल. तुम्हाला जेवढी जाड बारीक हवी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर संपूर्ण बाजूवर मी आता इथे शिलाई टाकून घेणार आहे आणि नंतर मग तुम्हाला व्यवस्थित अशी पायपिंग कशी करायची ते दाखवणार आहे. हे बघा, शिलाई टाकून झाली आहे. आता ही पट्टी अशा पद्धतीने आपल्याला थोडी पलटवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्यावर पायपिंग तयार करायची आहे, शिलाई टाकायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही पट्टी आहे, तर ती आपल्याला फोल्ड करायची आहे. एक्स्ट्राचा थोडा कपडा होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आणि नंतर बरोबर आपल्याला कोपरावर शिलाई टाकायची आहे. तर संपूर्ण पट्टी अशी फोल्ड करून मी शिलाई टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात, बघायला म्हणजे दिसायला देखील किती सुंदर दिसतंय ते. तर आता ही शिलाई मी इथे टाकून घेणार आहे. थोडी शिलाई मी तुम्हाला टाकून दाखवते. तुम्ही ब्लाऊजला वगैरे पायपिंग करत असाल किंवा ड्रेस वगैरे स्टिच करत असाल तर पायपिंग तुम्हाला कशी करायची माहीत आहे. जर नसेल येत तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, नक्की तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. तर इथे बघा, शिलाई इथे मी टाकून घेत आहे. संपूर्ण पट्टीवर मी आता इथे शिलाई टाकून घेणार आहे. तर इथे मध्ये मध्ये तुम्हाला थोडं म्हणजे लाईट कमी जास्त झालेला दिसत असेल तर मी खिडकीजवळ बसून स्टिचिंगचं काम करते, तर थोडं म्हणजे पाण्याचं वातावरण असल्यामुळे तसं तुम्हाला दिसत असेल. तर इथे बघा, संपूर्ण बाजूला मी इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. पायपिंग आपली तयार झालेली आहे, किती सुंदर दिसतंय हे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अजून एक असाच मी कपडा घेतलेला आहे, म्हणजे गोल सर्कल मी घेतलेला आहे. तर यापेक्षा थोडं म्हणजे मी मोठं घेतलं आहे किंचित, तुम्ही एवढं घेतलं तरी देखील चालेल. अजून दुसऱ्या पद्धतीचं Roti Cover मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे जे मी वरचं कवर म्हणजे कापड घेतलेला आहे तर तो मी सिंगल घेतलेला आहे. आता याला आपल्याला ज्याप्रमाणे आपण खालच्या त्या मेन कापडाला पायपिंग करून घेतली आहे, सेम त्याच पद्धतीने याच रेड पट्टीने मी पायपिंग करून घेणार आहे. तुम्ही वरच्या बाजूला देखील डबल कापड घेऊ शकतात, पण मी ते सिंगलच घेतलेलं आहे. तर इथे बघा, ही पट्टी जॉईन झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई टाकून घेणार आहे.
तर हे बघा, इथे देखील आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर सुंदर असं हे कवर आपलं पटकन तयार होईल. हे बघा, हा खालचा भाग आहे आणि हा वरचा भाग आहे. तुम्ही देखील नक्कीच याच पद्धतीने कवर तयार करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, तुम्ही ज्या काही भांड्यामध्ये चपात्या वगैरे ठेवत असाल त्याच आकाराचं हे करायचं आहे. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने ठेवते. तर खाली हा कापड ठेवायचा आहे, मध्ये चपात्या किंवा भाकरी ठेवून वरून हा कापड झाकायचा आहे. सुंदर असं आपलं हे Roti Cover तयार झालेलं आहे. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.